हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी कवी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते मित्रांनो. आणि मित्रांनो, ही समोर तुम्ही बस बघतायत साई माऊली आणि आपण निघतोय थेट महाराष्ट्र दर्शनाला मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल, तुम्ही नक्की बघा. तर आता आपला प्रवास चालू होणार आहे मित्रांनो आणि आपण पुढे तीर्थयात्रा करणार आहोत. तर चला निघूया. खूप छान असं वातावरण आहे, सर्व ठिकाणी हिरवं हिरवळ आहे, सगळं छान वाटतंय, खूप सुंदर वाटतंय मित्रांनो. तुम्ही बघू शकता. खूप छान असा प्रवास आहे आणि ही पूर्ण आपली फॅमिली आहे. आम्ही इतकी लोकं आहोत ह्या बसमध्ये, खूप छान एन्जॉय करणार आहोत. तुम्ही नक्की व्हिडिओ हा बघा, खूप धमाल होणार आहे. आणि प्रवासामध्ये सगळे नाचतायत, किती छान आणि सुंदर अशा पद्धतीने सगळे नाचतायत, तुम्ही बघू शकता. म्हणजे एकही चान्स हे लोक सोडत नाही आहेत. चालत्या बसमध्ये हे लोक डान्स करतायत. माझा अनुभव पहिल्यांदाच होता यांच्यासोबतचा, तर खूप खूप धमाल आली मित्रांनो, खूपच छान वाटलं. एकदम धमाल, एकदम धमाल, कमाल कमाल कमाल, खूप छान. नॉन स्टॉप डान्स केला यांनी आणि मलाही शूटिंग करताना खूप मजा आली होती, खूपच छान. आपला चॅनल आहे ना यूट्यूबला.
आणि मित्रांनो, आत्ता आपण आहोत अक्कलकोटला स्वामी इथे. आम्हाला उशीर झाला, ट्रॅफिक खूप होती. आम्ही उशीर आलो. इथे फोटो करूया आहे. खूप छान फोटोशूट.
हे बघा, छान दिसतंय. आणि इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, खूप सुंदर अशी, तुम्ही बघू शकता. आणि बाजूला श्री स्वामी समर्थांचीही मूर्ती होती, खूप छान अशी. आणि मित्रांनो, आम्ही आता प्रसादासाठी रांगेत उभे आहोत. इथे अक्कलकोटला जेवण मिळत आहे, भंडारा असतो रोजचा. आणि हे सगळ्या माझ्या वहिनी आहेत, भावांच्या मुली आहेत. आणि हे बघा, हे जिथे हॉल आहे, जिथे आपल्याला जेवण मिळतं, प्रसाद मिळतो, तिथे देवाची अशी छान मूर्ती आहे, स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, खूप छान अशी. आणि इथे सगळ्या माझ्या वहिनी, वहिनींची मुली हे जेवण वाढत होत्या. हा पण एक सेवेचाच भाग आहे मित्रांनो. आणि खरंच खूप छान वाटत होतं, खूप छान अनुभव होता. सगळे लोक आवडीने अगदी सेवा करत होते, खूपच छान. कारण खूप कमी लोकांना सेवा करायला मिळते. आणि माझ्या या वहिन्या सगळ्या ठिकाणी तत्परच असतात सेवेसाठी. या सगळ्यांना हॅट्स ऑफ आहे माझ्याकडून.
तुला जायचं सर सांगा, आहे का वेळ अजून?
आणि हे हॉल आहे मित्रांनो, इथे आपल्याला प्रसाद मिळतो आहे स्वामींच्या इथे. आणि थेट आता आम्ही आहोत मंदिरामध्ये. खूप सुंदर, खूप सुंदर अशा पद्धतीने मंदिर आहे. आणि आता आम्ही थेट निघालो फिरायला. देवाचं दर्शन झालेलं आहे, सगळे फिरायला चालले आहेत जिथे तिथे. इथे बाजूलाच गार्डन आहे. आता आम्ही सगळे गार्डनमध्ये चाललो आहोत धम्माल करायला.
हे बघा, अशा पद्धतीने गार्डन आहे आणि खूप छान धमाल केली मित्रांनो आम्ही, खूप छान. पण माझी फोनची बॅटरी लो असल्यामुळे मला शूट नाही आलं ते. खूप सुंदरशी मूर्ती आहे महाराजांची. आणि मित्रांनो, आम्ही जिथे हॉल घेतला होता तिथे ही स्वामींची अशा पद्धतीने मूर्ती आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. खूपच छान, खूप छान. आत्ता आम्ही थेट निघतोय पुढच्या प्रवासाला. खूप छान हिरवळ आहे, पाऊसही नाही आहे, खूप छान वाटतंय. आणि हे लोक एकही मोका सोडत नाही, खरंच खूप धमाल करतात, खूप धमाल.
वहिनी.
आणि दुपारचं जेवण आम्ही आता बनवलेलं आहे. इथे ग्रीनरी आहे छान.
भाऊ, जेवण एक नंबर हा. नाही पण छान आहे. काय वहिनी मत आहे आजचं तुमचा? आजचं मत काय? काय अनुभव आहे? जोड्यान बसल्यान जेवायला ते एक उखाणं घ्या ना आता मस्त.
अरे काय म्हणते चालतान कुत्री.
हा बोल, काय पण बोल.
मा बायको कुत्री.
हे लोक सगळे कॉमेडी मॅन आहेत, एकावर एक आहेत आणि एकापेक्षा एक आहेत.
हा.
एकदम मस्त.
मस्त वाटतं.
भाऊ, तुमचं काय मत आहे आज? कालवण काय झालंय जबरदस्त?
बरं वाटलं की ते गारवा आहे.
बंधारा वाई ना.
चांगलं वाटतंय असं जेवताना.
भाऊ, उखाणा घेऊ आता, मस्त बसले तुम्ही जोड्यात तर.
घे ना, माझी पण मस्त घे ना.
घ्या भाऊ, आज होऊन जाऊन दे.
होऊन जाऊ दे, घ्या हो.
भाऊ आठवायला लागल्यात, आठवायला लागल्यात.
लागले भाऊ. मेथीच भाजी, मेथीची बरोबर ती बुत्ती तरी बोला.
आता का प्लेट
नाही होत आई.
काय आठवते का कोलबीवरून? कोलबीवरून काय उखाणा आठवते का? कोलंबी भात कधी वहिनीने बनवून दिला असेल?
मिंद घेतला बाबा, घे.
नाही, ती कोलबी नाही खात.
वहिनी, भाऊ आठवेपर्यंत तुम्ही बोला, चला.
हा, बोल बोल ना. हिला बोलवायला पहिले हिजामा बोल. आई होय.
घ्या घ्या घ्या, एक घ्या, एक घ्या.
म्हणजे लगीन उखाणा घेतलाच नाही.
लगीनाला कवडी वर्ष झाली.
अरे पण कवडी पण आजपर्यंत
आज योगालाय पण भाऊ नाही योगालाय जोड्या बसल्यांना.
घे, बोल काहीतरी बोला ना. लाजता काय? आम्ही नाही लाजत बाबा पहिल्यापासून.
लक्ष नाही, लक्ष नाही.
लक्ष आमचा कुठं लक्षात आहे, पण जो कैला दिकला का ते नाव घे.
काय रे भाऊ, आम्हाला पाठांतरात पण आमचं गायब झाल्यान.
हा.
चालेल चालेल, काय नाही.
बघा पिझ्झा.
का?
नंतर उद्या येऊ दे.
उद्या पाठांतर करून ठेवा तोपर्यंत. हे आमचे भाऊजी आहेत, मोठे भाऊजी. काय भाऊजी, कसं काय? हा, कसं काय आज अनुभव, 2 दिवसाचा अनुभव?
चांगला अनुभव झाला. जेवण वगैरे व्यवस्थित.
अजून काय कमी वगैरे नाही पडली ना?
बायको साईडला भेटलं, बसले जेवायला.
हा.
मी
आपण तिथे थोडस कॅमेरा फिरूया बायकोकडे. बाय, आवाज द्या ना.
कामिनी, कामिनी.
हा हा, ह्याच त्या ह्याच व्हाईट ड्रेसवाल्याच, व्हाईट ड्रेसवाल्याच.
ती साईडला बसले, मी इकडे बसला तेव्हा.
आता वय ताई तिकडे आज कसं तुम्ही उखाणा घ्या भाऊजी एक, चांगला होऊन जाऊन द्या.
भाजीच भाजी कोलबीची. कामिनी माझी आवडीची.
हा हा, वा वा.
आणि मित्रांनो, व्हिडिओ हा खूप मोठा होता म्हणून हा फर्स्ट भाग असेल त्याचा. सेकंड भाग मी लवकरच बनवीन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.